नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही राजगुरुनगरमध्ये आलो आहे, आमच्या गावामध्ये, आणि इथं आपल्याला हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन आयोजित भव्य सखी मेळावा आहे. यामध्ये विविध प्रकारचे पदार्थ तसेच विविध प्रकारचं साहित्य लहान मुलांसाठी खेळण्यासाठी.
लहान मुलांना खेळ
तर चला आता आतमध्ये जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो सगळं.
खूप काय आहे, काय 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 आहे आतमध्ये तुम्हाला दाखवतो आता लाईव्ह मध्ये आम्ही.
हां,
बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला.
आवडेल तुम्हाला. आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो आणि कमेंट पण करा तुम्ही जर आलं नवीन तर.
जे जे कुणी लाईव्ह आले त्यांनी ना कमेंट करा तुम्हाला आवडतंय का काय.
हां, चला आतमध्ये जाऊया आता.
चला उतर खाली ग,
नाही माझ्याकडे चल तिला मी
चालू द्या पाय पाय.
नीट जरा चालू आहे. हा तर ओंकार इकडे चल, तिथं काय जरा आपल्या मध्ये जरा. हां इकडे काय कर, इकडे पहिला पुढं जा की थोडंसं इकडून ये, इकडे इकडे कुठं आहे तिकडून जागा आहे, तिकडून तिकडे आहे का जागा?
हे पहा किती लोक आहेत. हो हा, हे पहा मुलं कशी उड्या मारतायत त्याच्यावरती.
इकडे पुढे जाऊन दाखव.
हे पहा मित्रांनो, तुम्हाला इकडे एक ते दाखवते. अहो आतमध्ये चला ना पहिलं. हो आतमध्ये चला ना पहिलं.
स्टॉल दाखव, स्टॉल घे सगळे. इकडे इकडून घे ना, काय वर घे ना,
खाऊ आता खाऊ.
इकडून ये, इकडे किंमत दाखव.
हे पहा मित्रांनो,
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
350 रुपये.
हे पहा इकडनं इथे सगळे घरगुती प्रोडक्ट आहे, अगरबत्ती वगैरे आपण देवाला लावतो. मोबाईल माझा तुमच्याकडे. बघा मित्रांनो, इथं खाण्याचे पदार्थ आहे.
डॉक्टर
खूप गर्दी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे.
काय आहे, ABCD आहे का?
हा, 2.5 वर्षाची ती, 2.5 वर्षाची.
टाकलेलं आहेत का शाळेत?
हा
टाकलंय का तिला?
हा, अजून अजून नाही म्हणजे.
ऍक्टिव्हिटी आम्ही घेतोय, करणार का?
हा का?
फक्त फ्लावर्स डीप करून हे करायचं.
हा हा, पण येतंय का नाही तिला काय माहिती, येतंय का नाही अजून तिला.
छोट्या मुलांना काय नाही, आम्ही पकडून करून घेतो.
हा का? हा, आलो आम्ही आतमधून आलो आम्ही.
कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी वेळात वेळ काढून आदरणीय प्रकाशजी
कुठे गेलाय? तर भाऊजी, हे चंद्रमा गार्डनला हे असे स्टॉल लागलेले आहे.
या ठिकाणी उपस्थित झालं आपल्या या ठिकाणी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
चंद्रमा गार्डनला आलेलो आहे आम्ही. हे पहा, इथे सर्व प्रकारचे पुस्तक आहेत. ताई कुठे आहेत?
कुठे आहेत?
चंद्रमा गार्डनला स्टॉल लागलेला आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं ST महामंडळ गोरक्षचे आदरणीय श्यामदादा बडगे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे.
भाऊजी, हे फुकट नाहीये पुस्तक. आपल्याला आपण घेईन त्याच्यावरती किंमत आहे वाटतं याची.
कार्यक्रमाच्या निमित्तानं राजगुरुनगर शहरातील प्रसिद्ध डॉक्टर शीतलताई
फुकट नाहीयेत पुस्तकं ही, इथे पैसे द्यायला लागताय.
पवार आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
हे पहा, सर्व प्रकारचे आहे,
मॅडम, आपल्या या ठिकाणी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
खूप पुस्तक आहे. काय कोणतं?
डॉक्टर शीतल पवार मॅडम आपल्या ठिकाणी सन्मान सन्मान केला जातोय.
गड किल्ल्यांवरच इथे.
आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती यायचे.
हा, इथे पाहतोय भाऊजी, गड किल्ल्यांविषयी इथे पुस्तक भेटतंय का काय? हे पहा किती गर्दी आहे, लाईन.
कार्यक्रमाच्या निमित्तानं पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध निवेदक आदरणीय दिलीपजी भोर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
धार्मिक पुस्तक नाही.
हो भाऊजी, तुमच्याच कामाचं आहे. बघता तिथे, हे पहा, पाहता तिथे पुस्तक आहे का म्हणून त्याच्यात माहिती वगैरे.
सगळ्या किल्ल्यांचे आहे.
हा.
राजगुरुनगर सहकारी बँकेचे कर्मचारी गुजराती सर, सर आपण या ठिकाणी कालपासून उपस्थित आहात, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
हर्षू, काय करायचंय? हर्षू दाखवा मला तुझी आठवण आली. हे पहा, त्या काकांना तुझी आठवण आली. हे पहा हर्षू, ती खेळायला जायचं म्हणती इकडे.
या ठिकाणी सखी मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी कालपासून उपस्थित असलेले हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनचे सर्व विद्यार्थी साहेबांचं हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
इकडे हे खेळणे आहेत ना, इकडे जायचं म्हणतीये सारखी. ए, ए, नंतर जायचं, थांब, नंतर जायचं. हे पहा, सारखी तिकडे पळतीये ती. हे पहा मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे. ही काव्या डुंबरे आम्हाला भेटली. आता ही ओळखती का नाही बघूये.
या ठिकाणी या कार्यक्रमात सदिच्छा आणि शुभेच्छा देतील डॉक्टर शीतलताई पवार.
इकडे या. तुम्ही कुठं फिरताय? तेव्हा माझी बहीण आहे ही मित्रांनो. झालं का घेऊन?
चाललंय आम्ही, झालं फिरून, खूप वेळ झाला, रिटर्न निघालोय.
कधी आली आता? हा हा का, चालली ती आमची काव्या डुंबरे. सॉरी हा, हे पिशवी घेऊन चालली एवढी भरून. ए मावशी, हे बघ हर्षू, वर बघ वर. हे मावशीला तर काय आता ओळखायचंच नाही.
काय झोपली का?
तिला ना तिकडे जायचंय खेळायला, सारखी तिकडे बाहेर ओढी ती मला. पहिलं म्हटलं आतमधून फिरून यावं आणि मग तिकडे खेळायला न्यावं.
निसान एजन्सीचे प्रोप्रायटर आदरणीय
कुठे गेले काय हे?
काळूरामजी केसरे सर, आपणही या ठिकाणी उपस्थित झालात तर आपल्या या ठिकाणी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
गेलं कुठं? ते बघ गेलं तिकडं. ती एक ओढी ती ना सारखी. हो जाऊ अजून असेल तर. अजून आहे का नाही? आजच्या दिवसच आहे का काय काय माहिती, माहित नाही मला, सांगेल तुम्हाला.
त्यानंतर या कार्यक्रमाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतील डॉक्टर शीतलताई पवार.
आजच्या दिवसच आहे. आज सुट्टी असेल नाही का?
हा.
जायचं आपल्याला, थांब. काय जायचं? ओढी ती मला सारखी.
हा ग, खायला घाल. बरे का दाजी? काय नाही, काय झालं?
नाही.
चला मोबाईल विचारा त्यांना दुकानवाल्याला, त्या बाईला.
कोण आहे?
काय आजच्या दिवसच आहे का हे? आजच्या दिवसच आहे.
विचार त्यांना दुकानवाल्यांना, त्या बाईला. अरे आजच्या दिवसच आहे, आजच्या दिवस आहे, शेवटचा आजचा दिवस. ये यायचं असेल तर चालू आहे अजून 10-11 वाजेपर्यंत चालू असतंय.
आणि
काय जर आहे बरं तायडे बरोबर दर व्हिडिओ काढून घेतो पहिला पटकन.
हा
तर सगळ्या
हे पहा मित्रांनो, इथं
धन्यवाद. यानंतर या संपूर्ण उपक्रमासाठी प्रतिवर्षी आपल्या या उपक्रमाचे
बांगड्या आहे. ठीक आहे. भाऊजी हे चंद्रमा गार्डनला आहे आणि हे आम्हाला ताई भेटल्या त्या आमच्या इथं मध्ये.
प्राध्यापक हनुमंत भवारीकर संस्था आणि योगायोगाने आपल्या या फाउंडेशनच्या उपक्रमामध्ये त्यांचा औपचारिक नावाचा स्वीकार केलेला आहे.
आम्ही आलोय. काही आमची ईश्वरी, ही आमची जानवी. छान जागाच नाही बघायला. बघू ना.
तरी सर्व सहकार्यकांच्या वतीनं आपण या उपक्रमात सहभागी झाला, आपला अनुभव तुम्हाला यामध्ये आपल्याला काय बदल करावेसे वाटतो, हे जरी हक्काने सांगितलं असं काही नाही, तरी देखील सर्व संचालकांचे प्रतिनिधी म्हणून आपण काही सूचना आणि त्याचा आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करू शकता.
हे पहा
त्यापूर्वी या ठिकाणी मार्गदर्शन देखील विषय करतील सन्माननीय जाधव सर, आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं स्वागत देखील या ठिकाणी आहे.
बघा किती छान कानातले तुम्हाला मित्रांनो दाखवते मी. अरे वा, हे पहा गाईज, दिसते का तुम्हाला?
मनपूर्वक धन्यवाद सर.
छान आहेत कानातले किती.
अनेक विषयांवरती काम करतात, त्यामध्ये आज किंवा आता जो 8 मार्चच्या निमित्तानं
कितीला आहे तो?
सखी मेळावा म्हणून या मेळाव्याचं जे आयोजन केलेलं आहे ते अनेक वर्ष दरवर्षी आयोजन
कितीला आहे तो? हा वेगवेगळी आहे का?
वेगवेगळी प्राइस
हे पहा बॅग आहे इथे, खूप छान आहेत बॅग. हा छान आहे.
बॉक्स वाईज नाही,
वेगळी वेगळी प्राइस कस काय सांगणार आपल्याला ना. हे पण छान आहे बघा ना. हा हे पण छान आहे नाजूक. महाग आहे. आहे भाऊजी, म्हणजे काही वस्तू जरा महाग आहेत आणि काही स्वस्त आहेत. आवाज येतोय का तुम्हाला? हे पहा कानातली खूप छान आहेत.
हो
काही बी
इकडे बघ काय पाहिजे.
हा ना,
किती आहे?
प्राइस आहे त्याच्यावरती. नकोच.
चला.
चला, आले का शॉपिंगला?
आलो ना, आता पोरांमुळे यायला लागतं.
हा ना, हा काल आला असता ना याला?
धन्यवाद प्राध्यापक डॉक्टर हनुमंत पवार यांचं
काल का परवा झाला मेळावा?
हा, आले होते ना.
आपण आला तर निश्चितपणे आम्हाला बहुमान आहे.
आला होता ना? हा हा हा.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय समाज सेवा पुरस्कार देण्यात त्या साहित्यिक कवी आणि
सगळं दाखवून आण नाही दाखव.
हे पहा मित्रांनो, बॅगी आहे.
कवयित्री अलकाताई जोगदंड आपल्या देखील या ठिकाणी स्वागत आहे.
या भाऊजी, खूप स्वस्त आहे. ताईंना घेऊन या.
या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवा पुरस्कार यांना आपण प्रार्थना आणि आपण देखील या ठिकाणी महिला महिलांना या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करा.
हे पहा, इथे ड्रेस आहेत. ह्या साड्या आहेत, मला वाटतं इथं साडी आहे. नंबर दिलाय. जिंक. हे पहा, इथे हे पहा, सगळे खाण्याचे पदार्थ आहेत.
राजगुरुनगर या शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे हुतात्मा राजगुरू फाउंडेशन आणि लोकमत सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाचा हा मेळावा अति सुंदर असा नियोजनबद्ध असा मेळावा सुरू आहे.
हे पहा, आपले हळदी कुंकवासाठी आपण सामान देतो.
गेले 3 दिवस झालं आणि अतिशय गर्दी जनता खूप खुश आहे. प्रत्येकाला खूप नाव नाव घेत आहे आणि प्रत्येकाला त्यांना आवडलेलं आहे. सगळे स्टॉल आणि अगदी नियोजनबद्ध असा कार्यक्रम आहे आणि सगळेच एन्जॉय करतात.
इकडं हे पहा, ज्वेलरी आहे, ज्वेलरी पण आहे इथे.
मी पण आज आहे, लाभ झालेला आहे आणि आल्यानंतर खरंच खूप
हे पहा, इथे ज्वेलरी पण आहे गाईज. खूप गर्दी आहे, त्यामुळे एवढं दाखवता येत नाहीये. तर आपण पुढे जाऊयात.
अतिशय सुंदर रीतीनं तो जीर्णोद्धार वगैरे आणि त्याला आवडले
हा गाईज, इकडे सगळे खाण्याचे पदार्थ आहेत.
गणेश स्वयंसेवक संघ महाराष्ट्र राज्याच्या मार्फत, कामगार सुरक्षा रक्षक मंडळ समिती यांच्या मार्फत याला शुभेच्छा देते आणि थांबते.
हे पहा, इथं आईस्क्रीम स्टॉल आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या या उपक्रमाला प्रेरणा देणारे आहेत अनेक क्षेत्रातील सामाजिक, राजकीय, व्यावसायिक सर्व प्रकारचे लोक राजकीय, सामाजिक ठिकाणी येत आहेत आणि या उपक्रमाचा आस्वाद तथा लाभ घेत आहेत.
केक आहे पहा. हे इथे काय, ही पावभाजी. हा
पुढील वर्षी देखील संचालक मंडळाची विनंती, ज्यांना या उपक्रमामध्ये स्टॉलधारक म्हणून सहभागी व्हायचे त्यांना रजिस्ट्रेशन होता येणार आहे.
हा,
फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी नावनोंदणी होती. अल्प स्वरूपामध्ये या ठिकाणी नावनोंदणी शुल्क असतं आणि आपल्याला रितसरपणे त्याबाबत सर्व प्रक्रिया समजावून सांगितली जाते आणि म्हणून ज्यांना कोणाला सहभागी व्हायचे त्यांनी आमच्या संचालक मंडळाचा संपर्क केला तर आपला नंबर या ठिकाणी नोंद करून घेतला जाईल आणि पुढील वर्षी देखील आपल्याला या ठिकाणी सहभागी होता येईल.
इथे वडापाव आहे. इथे हे मंचुरियन आहे.
इथे हे सगळे पापड आहेत पहा, सर्व प्रकारचे. हा झाले झाले आता झाले. हे पहा, मला लावलं आहे व्हिडिओ काढायला आणि हे इथं फोनवरती गप्पा मारत बसले. चला ना काहीतरी खाऊ आपण. तो तिकडे त्या खायलाच गेलेले आहेत. चला हर्षू चल. हे पहा हर्षू, हर्षूला तिकडे खेळायला जायचंय, त्याच्यामुळे तिचं सारखं चाललंय, ओढतीये तिकडं.
भव्य सखी मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या विकासचिंतक बालगंगाधर स्वामी भगिनींचं हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
काय झालं हर्षूला? काय झालं? हो, लाईट गेली मित्रांनो, लाईटच गेली आहे मित्रांनो आता. दिसतीये. ताईंचं आमच्या लक्षच नाहीये, ताई आमच्यासारख्या काही ना काही देतात. घरचे लाईट आली. मसाले ते धणा पावडर आहे, काश्मीरी मिरची.
धन्यवाद. या ठिकाणी स्वामीजी तांत्रिक अडचण येऊ शकते, आपण समजू शकता.
हे पहा सगळे
या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते आमचे सहकारी गोराचे चांदोरकर, त्यासोबतच आमचे संपूर्ण कार्यक्रमासाठी बँक चेअरमॅनचं काम करणारे आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील सद्गुरू प्रोमोशनचे मालक आपण देखील या ठिकाणी स्वागत आहे.
नको मला. हो काय याला काय म्हणतात हो? बिबडी.
हुतात्मा राजगुरू फोटोग्राफी असोसिएशन सदस्य आणि सद्गुरू फोटोग्राफीचे संस्थापक आदरणीय दत्तात्रयजी सुर्यकर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
हे पहा इथं मंचुरियन आहे. हा भाऊजी, इथं पण लाईट गेली होती.
तर आपल्या या ठिकाणी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन अतिशय जोगवेकर असं सहकार्य लाभत असतात.
धरा ना.
तर आपल्या या ठिकाणी मनपूर्वक
कधी नाही.
चल बा.
स्वागत आहे. त्या सखी मेळाव्याच्या निमित्तानं आदरणीय श्रीकांतजी तांबे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय श्रीकांतजी तांबे आपल्या या ठिकाणी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
काय करायचं?
केक आहे का हा?
हो, केक आहे केक.
आता बाहेरून यायचं का राऊंड मारून?
हा, चल की बाहेर. मित्रांनो, भरपूर प्रमाणात इथं खायची वस्तू, ज्वेलरी वगैरे, लेडीजचे कपडे वगैरे. काय?
जान्हवीला क्रीम हा, तिला लय आवडतं अगं. आतमधून काय त्याच्यात क्रीम आहे की काय कसं?
ओ my.
नाही नाही, फॅक्टरी गुळाचे क्रीम रोल आहे. गुळाचे घ्यायचं.
काल आणि आज सुरू असलेला हा भव्य दिव्य सखी मेळावा, या सखी मेळाव्यासाठी खरं तर कौतुक ज्यांचं करावं ते राजगुरुनगर वासीय. कालपासून या ठिकाणी या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वच राजगुरुनगर वासियांचं हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं अतिशय मनपूर्वक आणि अंतःकरणपूर्वक स्वागत आहे.
अरे पडन ते, पडन ते, पडन तिला दे चमचा काढून साईडला.
आपल्या प्रेमाच्या आणि सहकार्याच्या जोरावरती हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशन उत्तम प्रकारे या ठिकाणी वाटचाल करत आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनला वेळोवेळी सहकार्य करणारे डिझाईन ग्राफिक्स डिझायनर सोमनाथजी दिवेकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
काय खाते? काय घेते? काय
तर आपल्या या ठिकाणी हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
काय त्याचा फोन येतो?
ए, ते घ्यायचं ना तुम्हाला आवडलं.
काय आहे ते?
हॅलो, स्विस रोल आहे जामचा, 10ला एक आहे.
कितीला आहे? 10ला एक.
पोरीची सुरुवात झाली.
किती घ्यायचे?
काय काय
हा,
अजून एक राऊंड फिरायचंय तिकडं, काय काय माहिती.
ए किती घ्यायचे?
Swiss roll.
बघू.
भरपूर प्रकार आहेत. आणायचं का काय? किती देऊ? आपल्याला किती घ्यायचं?
2 3
मला पण तीन द्या. तीन द्या ना अजून. अजून तीन देऊ. वेगळे काय आणायचंय घरी? उचल ना. एक राऊंड फिरले तर त्याच्यात हाय मंचुरियन, वडापाव, अजून काय भेटलं आम्हाला, पॅटीस, सँडविच, पाणीपुरी. अजून इकडची साईड बाहेर ठेवायची. याचे घेतलं का नाही याचे?
ते कागद काढला का त्याचा बाळा? कागद काढ की, त्या कागद काढून दे ना खाली जरा.
हॅलो हॅलो,
चल, तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी. तुम्हाला लाईव्ह आवडत असेल तर लाईव्हला कमेंट आणि लाईक जरूर करा
या
ती आईस्क्रीम सगळी हे झाली.
आणि चॅनल जर सबस्क्राईब असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या उपक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं आम्हाला आर्थिक योगदान देखील लाभलं असे काही मान्यवर आहेत ज्यांचा उल्लेख केला पाहिजे.
अगं ते फुटले.
नाही असं नाही, आलास.
ज्यामध्ये सुनीती ज्वेलर्स चाकण यांनी देखील मोठ्या स्वरूपामध्ये आम्हाला या ठिकाणी अर्थसहाय्य केलं. पुन्हा गाडगीळ.
हा.